देशभरात रिपाई गवई गटाचे तेरा उमेदवार लोकसभेच्या रिंगणात. रिपब्लिकन पक्ष गवई गटाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई यांनी अमरावती लोकसभेकरिता दाखल केलेला उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी मागे घेतला व त्यांच्याच पक्षातील जिल्हाध्यक्ष हिम्मत ढोले यांना उमेदवारी घोषित केली. मी एक नवीन पायंडा ठेवला आहे. कार्यकर्त्यांना संधी दिली पाहिजे या हेतूने मी माझा अर्ज मागे घेतला तर देशात रिपाई गवई गटाचे तेरा उमेदवार स्वबळावर निवडणूक लढणार असल्याची घोषणा देखील राजेंद्र गवई यांनी केली.
आ, मी एक नवीन पायंडा ठेवला आहे की नेते नेहमी स्वतःच लढवतात. काही काही ठिकाणी तर नेत्यांनी स्वतःची एकाचीच निवडणूक लढवलेली आहे. इथे तर मी स्वतः लढतच नाही आहे, सामान्य कार्यकर्त्यांना मी लढवत आहे. त्याचबरोबर मी वर्धा लोकसभासुद्धा लढवत आहे. आमच्या तिथे मोरेश्वर नगराळे आहेत. उस्मानाबादमध्ये सुद्धा आम्ही उमेदवार दिलेला आहे. सातारामध्ये सुद्धा आम्ही उमेदवार दिलेला आहे. आंध्रामध्ये सुद्धा आम्ही दोन विधानसभेचे एक लोकसभेचा उमेदवार दिलेला आहे. दिल्लीमध्ये आम्ही सहा उमेदवार दिलेले आहेत. तेव्हा नेत्यांनी लढवावं असं मी म्हणत नाही, पण कधीकधी कार्यकर्त्यांनासुद्धा संधी द्यावी आणि केवळ एकच सीट लढवावी आणि आपली सीट लढवावी अशा प्रकारच्या भूमिकेचा मी नाही.
डॉक्टर साहेबांनी उमेदवारी मागे घेऊन तुम्हाला उमेदवारी दिली, कसं बघता याकडे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया त्या पक्षाचे आमचे नेते डॉक्टर राजेंद्रजी गवई साहेब यांनी एका सामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली. त्याच्यामुळे रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये कमालीचा उत्साह संचारलेला आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये बरेचसे प्रश्न आहे. बेरोजगारीचा प्रश्न आहे, अनेक युवकांच्या हातांना काम नाही आहे, महिलांचे प्रश्न आहे, त्यांना स्वयंरोजगार मिळावा याकरिता आमच्याकडे त्यांच्यासाठी ब्लू प्रिंट आहे. आणि शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतीमालाला भाव नाही आहे आणि त्यांचा शेतमाल जेव्हा यार्डमध्ये येतो तर त्यांचा मालासाठी मोठे मोठे शेड त्या ठिकाणी उभारावे अशा स्वरूपाचं आमच्याकडे नियोजन आहे.
दिग्गज.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ते नातू जरी असले, ते रक्ताचे वारसदार आहे, परंतु आम्ही त्यांचे वैचारिक वारसदार आहोत. त्यांच्या त्यांनी स्थापन केलेला, बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या पक्षाचा मी उमेदवार आहे, त्याच्यामुळे जनता माझ्यासोबत आहे. आणि राहिला विषय धनशक्तीचा, तर माझ्यासोबत जनशक्ती आहे, तेव्हा निश्चितच मला सामान्य जनतेतून खूप सारा पाठिंबा आहे आणि मी निश्चित निवडून येईल.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.